नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. शिंदे सरकारचा धडाकेबाज निर्णय, सरसकट शेतकऱ्यांची 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी ही या संबंधाने ही बातमी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कशी आहे तुम्हाला ही बातमी मिळणार आहे, कशी कर्जमाफी मिळणार आहे हे तुम्हाला व्हिडिओ कळेल. पण एक विनंती आहे की चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला मिळत राहतील. आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांना माझी विनंती आहे की कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओज बघतात त्या जिल्ह्याचं नाव कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरसकट शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी शिंदे सरकारचा धडाकेबाज निर्णय. बंधूंनो, राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला. ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार आहे सविस्तर जाणून घेऊयात. निसर्गाच्या लहरी कारभारामुळे आधीच शेतकरी हवाल देखील ग्रामीण भागाचं अर्थचक्र बिघडून गेले. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला आहे. राज्यातील 33,895 थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1,851 कोटी रुपयाची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी विधानसभेत केली. सभागृहात विरोधक अधिक सत्ताधिकारी शेतकरी प्रश्नावर प्रस्ताव दिला. बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15,000 रुपयेऐवजी 20,000ची मदतीची घोषणा केली. तसेच शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृती दराचे पुनर्गठन करण्याचा निर्णय झाल्याने त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून 6,500 कोटी रुपयाची कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तर मुख्यमंत्री शिंदे जुन्याच घोषणा आठवड्याच्या आकड्यांचा खेळ करून करतात अशा प्रकारचा विरोधी पक्षांनी आवाज उठवलेला आहे. शेतकऱ्यांच्या 1553 रुपयाची अग्रिम दिल्याचे सांगण्यात आले. ही रक्कम खूप मोठी वाटत असेल तर मुख्यमंत्री, कृषीमंत्री यांनी एकूणच मंत्रिमंडळ शेतकऱ्याबाबत सरकार किती संवेदनशील आहे हे यावरून दिसून येते असे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले. एकंदरीत काय तर ही कर्जमाफी मिळायला पाहिजे. तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.